काय होईल मित्रांनो, जर ऐन उमेदीच्या काळामध्ये काही अघटित कारणाने एखाद्याला हे जग सोडून जावं लागेल? बऱ्याचदा असं होतं की वेळ आली नसताना सुद्धा खूप सारे लोक हे जग सोडून जातात, पण त्यांचं शरीर या जगातून गेल्यानंतर सुद्धा त्यांची आत्मा मात्र इथेच भटकत राहते. त्याचं कारण असतं त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा. त्यांच्या मनाच्या खूप साऱ्या इच्छा ज्या अपूर्ण असतात आणि त्यांना त्या पूर्ण करायच्या असतात. आज आपण अशीच एक कथा जाणून घेणार आहोत जी घडली एका गावामध्ये एका मुलीसोबत. पण कथा जाणून घेण्याआधी अशाच काही अघटित, थरारक आणि रहस्यमयी घटना जाणून घेण्यासाठी माझ्या adnyat goshti या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रमंडळी, मी योगिता सागर शिंदे आणि adnyat goshti या माझ्या युट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजची आपली कथा आहे मीना नावाच्या एका मुलीची. मीनाचा जन्म तसा गावी झाला, पण ती लहान असताना, खूप लहान असताना नोकरीच्या निमित्ताने तिचे आई वडील दोघेही मुंबईला स्थायिक झाले. पुन्हा मग नोकरीची धावपळ, मीनाचं स्कूल, तिचं कॉलेज, तिचं एज्युकेशन, ह्या सगळ्यामध्ये त्यांना गावाला जायला फारसा वेळ कधीच मिळाला नाही. पण आता मात्र तो दिवस उगवला जेव्हा त्यांना गावाला जायचं निमंत्रण मिळालं. मीनाच्या एका रिलेटिव्ह मध्ये एक लग्न होतं आणि त्यासाठी त्यांना गावी यायचं निमंत्रण आलं होतं. मीना फार खुश होती, कारण गावी जाणं, तिकडच्या निसर्गात रमणं हे तिचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं. त्यातल्या त्यात मीनाचं गाव हे अतिशय सुंदर, डोंगराच्या कुशीत वसलेलं, घाट माथ्यावरती असलेलं गाव होतं आणि त्यामुळं ती प्रचंड खुश होती. शेवटी तो दिवस उजाडला आणि ते लोक गावाला जायला निघाले. तर फायनली तो दिवस उजडला जेव्हा मीना आणि तिच्या घरचे गावी पोहोचले. तिचं घर पाहुण्यांनी अगदी गजबजलेलं होतं. लग्न कार्य असल्यामुळे तिचे सगळे रिलेटिव्ह जसं मामा मामी, काका काकू, आत्या मावशा सगळे जमा झाले होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिच्याच वयाचे असणारे तिच्या कझिन्सची खूप मोठी गँग. तिच्याच वयाचे असणारे तिचे बरेचसे कझिन्स जसं शिक्षणासाठी, नोकरीसाठी बाहेरगावी होते आणि ते सुद्धा सगळे जवळपास सात आठ दिवस तिथं मुक्काम करणार होते. मग या सात आठ दिवसात काय काय करायचं ह्या सगळ्याचं प्लॅनिंग ह्या तरुण मंडळींचं सुरू होतं. शेतामध्ये फिरायला जायचं, मासेमारी करायला जायचं, नदीत पोहायला जायचं, डोंगरावरती जायचं, असे सगळे वेगळे वेगळे प्लॅन यांच्या डोक्यामध्ये शिजत होते. आणि त्यातच ह्या सगळ्यांनी मिळून एक प्लॅन केला, तो म्हणजे शेतातल्या घरी जाऊन राहण्याचा. मीनाच्या आजोबांचं चार एक किलोमीटर अंतरावरती खूप मोठं असं शेत होतं. त्या शेतामध्ये त्यांनी साधंसं पण सर्व सोयींनी युक्त असं एक घर सुद्धा बांधलेलं होतं, जेणेकरून कधी काही अडचण आली किंवा काही कारण पडलंच तर तिथे राहता यावं.
घरी कार्य होतं आणि ह्या मुलांची दगदग मागे होती, त्यामुळे मनात नसताना सुद्धा तिच्या घरच्यांनी त्यांना शेतावर राहायला जायला परवानगी दिली. ह्या सगळ्या मंडळीमध्ये तिच्या मावशीची मुलगी, जिचं नाव होतं भारती, ती तिच्या अगदी सख्खी मैत्रीण होती लहानपणापासून. म्हणजे सतत भेटत नसल्या तरी त्या सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअपद्वारे सतत कॉन्टॅक्टमध्ये असायच्या आणि त्या दोघींची खूप गट्टी जमली होती गावाला आल्यावर. त्या सगळ्यांनी प्लॅन केलं, एका रात्रीसाठी गरजेचं असणारं सामान घेतलं आणि ते मुक्कामाला शेताच्या घरावरती निघून गेले. सगळे तरुण, त्यामुळे मग त्यांचा फक्त गलका चालला होता. गाण्याच्या भेंड्या खेळणं, म्युझिक, बाकीचे गप्पा गोंधळ, चुलीवरती जेवण करणं, असे सगळे त्यांचे टास्क सुरू होते. म्हणजे एकंदरीत सगळ्यांनीच असं ठरवलं होतं की हा दिवस खूप एन्जॉय करायचा. जेवण झाली, बराच वेळ ते शेकोटी पेटवून बाहेर अंगणात बसून राहिले. पण हळूहळू वातावरणातला गारठा वाढायला लागला, कारण आजूबाजूला सगळं शेत होतं आणि त्यामुळं एक एक जण एक एक जण उठून आपले झोपायला जायला लागले. पण मीना आणि भारती मात्र तरीही बाहेर बसून होत्या, कारण अगदी मोकळ्या अंगणामध्ये शुभ्र चांदण्या रात्री आकाशातले तारे बघत बसणं हे लहानपणापासून मीनाचं स्वप्न होतं आणि तिला असं वाटत होतं की ती हे स्वप्न जगतीये. तसं भारतीला पण झोप येत होती, कंटाळा आला होता, पण मीनाच्या इच्छेखातर ती सुद्धा जागी होती. बराच वेळ झाला, शेवटी भारतीने झोपायला जाण्यासाठी विचारलं, पण मीनाने तिची आणखीन एक इच्छा सांगितली की अशा रात्री, अशा चांदण्या रात्री तिला आजूबाजूच्या शेतामध्ये फेरफटका मारायचा आहे. खरं तर भारती यासाठी तयारच नव्हती, पण मीनाने खूपच हट्ट केला आणि त्या दोघी शेतामध्ये फिरायला निघाल्या. जवळपास मध्यरात्र होत आलेली, चांदण्याच्या प्रकाशात बऱ्यापैकी दिसत होतं आणि हातामध्ये नावाला एक टॉर्च होती. बोलत चालत रमत गमत ह्या दोघी जणी शेतातून पायवाटेवर फिरत होत्या. मीना ही लहानपणापासून मुंबईत वाढलेली होती, त्यामुळे तिला रात्रीची किंवा मग आजूबाजूच्या परिसराची फारशी काही भीती नव्हती. पण भारती मात्र मनातून थोडी घाबरलेली होती. अशाच गप्पा करत त्या दोघी निघाल्या असताना एक पंचवीस एक पावलं पुढे गेले असतील आणि त्यांना त्या परिसरामध्ये एक मानवी चाहूल जाणवली. आधी तर त्यांना असं वाटलं की कोणीतरी शेतकरी असतील जे पाणी पाजण्यासाठी आले असतील किंवा तिकडे वस्तीला राहत असतील, त्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं. पण तरीही मानवी स्वभाव म्हणून त्यांनी परत एकदा ते कोण आहे हे पाहण्याचं ठरवलं. पण अनर्थ तर जेव्हा घडला जेव्हा त्यांनी समोर टॉर्च मारली. त्या टॉर्चच्या प्रकाशात त्यांना जे काही दिसलं ते बघून त्यांच्या तोंडातून फक्त एक किंकाळी निघाली.
आणि त्या रात्रीच्या सामसूम वातावरणात त्या किंकाळीचा आवाज इतका प्रचंड मोठा आला, त्या सामसूम वातावरणात त्या किंकाळीचा आवाज इतका घुमला की बाजूच्या शेतामध्ये घरामध्ये झोपलेले तिचे कझिन ते सुद्धा दचकून उठले आणि तेही घाबरून त्यांच्याजवळ धावत पळत आले. जेव्हा ते आले तेव्हा या दोघींची अवस्था इतकी खराब होती की त्यांच्या तोंडातून शब्दही फुटत नव्हता. तिच्या भावंडांनी तिला विचारण्याचा प्रयत्न केला की नक्की काय झालंय, पण त्या दोघींचं लक्ष फक्त एकाच ठिकाणी स्थिर होतं. जेव्हा या सगळ्यांनी त्या दिशेला पाहिलं तेव्हा त्यांना एक पाठमोरी जाणारी आकृती दिसली. पण ते बघून या सगळ्यांच्याच लक्षात आलं की काहीतरी विचित्र घडलेलं आहे. असं काय पाहिलं असेल त्या दोघींनी? त्या टॉर्चच्या प्रकाशात त्यांनी पाहिला एक सात आठ फुटाचा धिप्पाड माणूस, ज्याच्या डोक्यावरती मुंडाचं होतं, कमरेला धोतर गुंडाळलेलं, हातामध्ये एक मोठीशी पहार, ज्याच्या डोळ्यामध्ये रक्त उतरलं होतं, चेहऱ्यावरती खूप राग आणि अतिशय अतिशय रागाने तो या दोघींकडे पाहत होता. असं समोरासमोर बघितल्यावर तो माणूस तर अजिबातच वाटत नव्हता. पण हे सगळं सांगण्याची त्या दोघींचीही मनस्थिती नव्हती. त्या फक्त इतकंच बोलू शकल्या की आम्हाला घरी जायचं. त्यामुळे तिच्या भावंडांनीही गडबड केली. ते रूमवर आले, आपलं सामान जे काही आहे ते बांधून घेतलं आणि ते सगळे आपली गाडी घेऊन घरी जायला निघाले. ते घरी पोहोचले तेव्हा रात्रीचे जवळपास तीन वाजत आले होते. ते अचानक घरी आलेले बघून घरच्यांना सुद्धा थोडंसं दडपण आलं की नक्की काय झालंय. पण कुणीही या गोष्टीवरती चर्चा केली नाही. मुलांनीही काहीतरी थातूर मातूर कारणं दिली, आम्हाला घरी यायचं होतं, तिकडे वेळ जात नव्हता आणि सगळेजण झोपायला निघून गेले. दुसऱ्या दिवशीचा दिवस पुन्हा नेहमीसारखा सुरू झाला. सगळे उठून चहा पाणी नाश्ता ह्याच्यामध्ये गुंग होते. पण मीनाच्या आजीच्या मनात मात्र काहीतरी भीती होती. त्यांच्या लक्षात आलं होतं की काहीतरी अभद्र घडलंय आणि म्हणून पुन्हा एकदा विश्वासात घेऊन त्यांनी मुलांना या सगळ्या गोष्टी विचारल्या. तेव्हा मीना आणि भारतीने ते सगळं आजीला सांगितलं जे त्यांच्यासोबत घडलं होतं. हे ऐकून मात्र आजीने त्यांना सत्य परिस्थिती सांगायला सुरुवात केली. ही त्या आजीच्या लहानपणाची म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी वर्षापूर्वीची गोष्ट होती.
त्या भागामध्ये जास्त विहिरी किंवा सिंचनाची सोय नव्हती आणि म्हणून त्या शेतात विहिरीचं खोदकाम सुरू होतं. त्याच गावामध्ये असणारा एक तीस बत्तीस वर्षाचा तरुण, ज्याचं नाव रामा होतं, तो त्या विहिरीवरती मजूर म्हणून कामाला जायचा. नुकतंच लग्न झालं होतं त्याचं, छान संसार होता. त्या काळी फारशी इक्विपमेंट किंवा फारशी सोयी सुविधा नव्हत्या आणि म्हणून मग विहिरीमध्ये सुरुंग लावले जायचे. सुरुंग लावणारा माणूस दोराच्या साहाय्याने पटकन वरती चढून यायचा आणि मग तो सुरुंग फोडला जायचा. पण त्या दिवशी रामाचं दुर्दैव, तो विहिरीमध्ये उतरला सुरुंग लावण्यासाठी आणि तो वरती येण्याच्या आधी तो सुरुंग त्या विहिरीमध्ये फुटला, ज्याच्यामध्ये नकळतपणे रामाचा बळी गेला. कदाचित हा त्याचा जीव जाण्याचा काळ नव्हता, पण तरीही त्याला हे जग सोडावं लागलं आणि तिथून मग रामाच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. खूप साऱ्या अपेक्षा, खूप साऱ्या भावना ज्या अतृप्त राहिल्या होत्या, त्यामुळं इतक्या वर्षानंतरही तो हे जग सोडू शकला नाही. खूपदा त्या परिसरात रात्री अपरात्री रामा पहार हातामध्ये घेऊन फिरताना तिथल्या लोकांना दिसतो. आजीने सांगितलेली ही गोष्ट ऐकून त्या सगळ्यांना वाईट वाटलं आणि तितकंच आनंदही झाला की आपण त्या परिस्थितीतून स्वतःला वाचवू शकलो आणि घरी सुखरूप परत येऊ शकलो. त्यांच्या घरच्यांनी हे सुद्धा सांगितलं की हेच एकमेव कारण होतं म्हणून तिच्या घरचे शेतामध्ये राहायला जाण्यासाठी त्यांना परवानगी देत नव्हते. म्हणजे कसं असतं मंडळी, बऱ्याचदा खूप सुंदर निसर्गाने नटलेल्या रम्य असणाऱ्या ठिकाणी अशी काही भयान, अशा काही अज्ञात गोष्टी असतात ज्या आपल्याला सहजासहजी दिसून येत नाही, पण त्यांचं अस्तित्व काही कारणाने आपल्याला जाणवतं. आता ही गोष्ट खरी आहे किंवा खोटी मला नाही माहीत, पण बऱ्याचदा अशा ठिकाणी जाण्याआधी आपल्या घरच्यांचं, घरातल्या मोठ्या माणसांचं ऐकणं हे नेहमीच आपल्या फायद्याचं ठरतं. आशा आहे माझी ही कथा तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या या गोष्टीला आवर्जून बघा, लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.